नमस्कार मित्रांनो, मी सुदाम गंगावणे. एक महत्त्वाच्या विषयाच्या संदर्भात मी आपल्याशी संवाद साधतो आहे. विषय कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा आहे. आदिवासी नसताना आदिवासी असल्याचे खोटे प्रमाणपत्र सादर करून महानगरपालिकेमध्ये भरती झालेले सुरेंद्र परशुराम टेंगळे याचं आदिवासी प्रमाणपत्र संबंधित विभागाने रद्दबातल केलेले आहे. सुरेंद्र परशुराम टेंगळे हे रायगड जिल्ह्यातील पोयनाड या परिसरात राहत आहेत आणि ते मच्छीमार कोळी असून त्यांनी महानगरपालिकेमध्ये आदिवासी असल्याचं प्रमाणपत्र सादर करून नोकरी मिळवली. ही गोष्ट जात पडताळणी विभागाकडे जेव्हा गेली तेव्हा त्यांचं जे दाखला आहे तो बनावट असल्याचं सिद्ध झालं. आता त्यांना शासनाने त्यांच्यासहित इतरांनाही अधिसंख्य पदावर त्यांना घोषित केलेलं आहे आणि त्यांना त्यांनी ज्या पद्धतीत ते नोकरीला लागले तर मुळात ती पद्धत त्यांची चुकीची होती. त्यांनी एक आदिवासी बांधवाचा, ट्रायबल बांधवाचा हक्क जो आहे तो हिसकावून घेतला, त्याला मिळणारे जे फायदे ते हिसकावून घेतले आणि बेकायदेशीरपणे त्यांनी ती नोकरी मिळवली. आता असं झालेलं आहे की गेल्या काही दिवसापूर्वी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या प्रशासक आयुक्त इंदुराणी जाखड यांच्याकडे निवडणूक विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये बदलीचा एक भाग म्हणून ए डी टी पी पदावर असलेले आमच्या शासनाच्या दिशा सावंत यांची निवडणूक दरम्यान बदली झाली. त्यांच्या रिक्त झालेल्या जागेवर, तर ती जागा आहे ती शासनाची जागा आहे, एकोणीसशे चौऱ्याऐंशीची शासन निर्णय पोस्ट आहे. तर त्या जागेवर गणेश डोईफोडे नावाचे दुसरे अधिकारी जे सध्या नाशिकला कार्यरत आहेत त्यांची ऑर्डर झालेली आहे. ती ऑर्डर होऊन आता जवळपास महिना दीड महिने उलटलेले आहेत, दोन महिन्याचा कालावधी झालेला आहे. जी माहिती अशी मिळते धक्कादायक की गणेश डोईफोडे यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत येऊ नये म्हणून काही समाजातील काही असे जे घटक आहेत की जे जागेचे घोटाळे करतात, महानगरपालिकेचे जे रिझर्व्ह प्लॉट गायब करतात, समावेशक रिझर्वेशन नावाखाली ते हे सगळे घोटाळे करतात. बांधकाम महानगरपालिकेला मिळेल म्हणून ते सगळं प्रपोजल करतात, पण मुळात तसं ते बांधकाम महानगरपालिकेला मिळत नाही आणि मिळतं तर ते फार लबाडी करून ते महानगरपालिकेला दिलं जातं. त्याच्यामध्ये मालमत्ता विभागातील काही लोकं सहभागी असतात, टाउन प्लॅनिंगमधले काही लोकं सह सहभागी असतात आणि लोकल जो नगरसेवक असतो ना तो बांधकाम व्यवसायाशी निगडीत असतो, तो माणूस देखील याच्यात सहभागी असतो. तर असं हे चक्र सध्या कल्याण डोंबिवलीत सुरू आहे आणि त्या विभागामध्ये सध्या आयुक्त इंदुरा इंदुराणी जाखड यांनी अधिसंख्य पदावर असलेल्याच माणसाला प्रभारी चार्ज दिलेला आहे. हे अत्यंत धक्कादायक आहे. याच्यावर कल्याण डोंबिवलीमधले प्रसारमाध्यमात काम करणाऱ्या पत्रकारांनी एकही त्याची बातमी केलेली नाही आहे. हे असं का घडलं, कशासाठी घडलं, कोण आहे त्याच्यामध्ये, हे कुठेही एक्सपोज केलेलं नाही आहे. तुम्हाला एक माहिती देऊ इच्छितो मी की दोन हजार अकरामध्ये न रा कावळे नावाचे एक शासनाचे सहाय्यक संचालक नगररचनाकार कल्याण डोंबिवलीला हजर होणार होते. त्या दरम्यान कल्याण डोंबिवलीमध्ये त्यावेळेस तत्कालीन आयुक्त जे होते गोविंद जेबला राठोड यांनी या शासना निर्णय पदावर, तुम्हाला आठवत असेल, सुनील जोशी नावाचे आमच्याकडे अत्यंत करप्ट ऑफिसर होता, त्याला तिथे बसवलं होतं. तो डिप्लोमा धारक होता आणि डिप्लोमा होल्डर माणूस इतक्या मोठ्या सुपर क्लास वन पदावर त्याची नियुक्ती केली होती, तशी ऑर्डर झाले होते. मंत्रालयामध्ये जो नगररचना विभाग असतो तिथले डेस्क ऑफिसर, तिथले सेक्रेटरी लेवलचे अधिकारी यांना अंधारात ठेवून, किंबहुना अंधारात ठेवून हा शब्द योग्य नाही कारण ते सगळ्यांना माहीत होतं, त्यांना मॅनेज करून, मी आता थेट बोलतो. आणि आता असं आत्ताही सध्या तसंच झालेलं आहे. आणि ह्या सुरेंद्र परशुराम टेंगळेला मुळात त्याच्या ज्या ऑर्डरमध्ये म्हटलेलं आहे की ह्या अधिसंख्य पदावर असणाऱ्या लोकांना फक्त अकरा महिन्याचं त्यांना मुदतवाढ देऊन त्यांच्याकडून काम करून घ्यायचं आहे. आणि असं असताना महानगरपालिकेच्या ज्या I S असलेल्या अधिकाऱ्याला हे समजत नाही असं मला फार गंभीरतेने मांडावं लागतं इथे. हे अत्यंत वाईट पद्धतीने कल्याण डोंबिवलीचा कारभार सुरू आहे. मुळामध्ये त्यांची तक्रार मी आधी केलेली आहे, सेक्रेटरी लेवलला त्यांची तक्रार केलेली आहे, चीफ सेक्रेटरीकडे त्यांची तक्रार केलेली आहे, पण प्रसार माध्यमाकडे ह्या सगळ्या बातम्या ह्या एक्सपोज का होत नाही हे मला आज आजपर्यंत समजलेलं नाही. आज पत्रकार दिवस आहे, सगळ्या पत्रकारांना मी शुभेच्छा देतो आणि ह्या अशा बातम्या दाबून ठेवू नका, ह्या एक्सपोज करा. ह्या टेंगळेचं जे प्रकरण आहे त्याची तक्रार चीफ सेक्रेटरीकडे गेलेली आहे, त्याचे पत्र माझ्याकडे आहे. टेंगळेच नाही, टेंगळेसारखे अजून कोणी जे असतील, जे जबाबदार असतील, असे जे चुकीच्या पद्धतीने बसलेले असतील रिझर्व्ह सीटवर, अशा सगळ्या लोकांच्या बाबतीत पत्रकारांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी, आर टी आय ॲक्टिव्हिस्टने आवाज उठवला पाहिजे. आणि हे अत्यंत वाईट पद्धतीने चालू आहे, कारण कल्याण डोंबिवलीमध्ये मोठमोठे जे महत्त्वाचे भूखंड गायब झालेले आहेत.